नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाच्या आनंदाच्या जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. देवपूजा केल्याने घरात घराला नक्की काय होतं, पूजनामत पूजनामध्ये जांभळे का येतं, डोळ्यात पाणी का येतं आणि हे संकेत आपल्याकडून देवाकडून नेमकी आपल्याला काय सांग सांगत असतात. जर तुम्ही रोज पूजा करत असाल किंवा अधूनमधून पूजा करत असाल तरीही आजच्या हे ज्ञान तुमच्या संपूर्ण आयुष्याला उपयोगी पडणारे आहे. कारण आज आम्ही तुम्ही पूजेच्या असे रहस्य जाणून घेणार आहोत जे फार घड थोड थोड्या लो थोड्या लोकांना माहिती आहे. देवपूजा केल्याने दे घरात नेमकी काय होतं? देवपूजा ही फक्त एक विधी नाही, ती आपल्या घराच्या ऊर्जेच्या बदलणारी एक अद्भुत प प्रक्रिया आहे. ह्याचा परिणाम पाच स्थानावरती दिसतात. घरातला वातावरण पवित्र होतो. जेव्हा तुम्ही दिवा लावत, धूप लावत, मंत्र म्हणतात तेव्हा घरातली नकारात्मकता कृपेनी कृपेनी कमी होतात. धूप, दीप, मंत्र याच्या तरंगामुळे घरामध्ये तयार होणारा स्वास्तिक का कंटा कंटे कंटेक्टिव्ह व्हायब्रेशन वाढतं, भांडणं थांबतात, तणाव कमी होतात, घरात शांतता वाढतं, मुलांच्या अभ्यासात लक्ष लागतो, घरात आवश्यकता अडथळ कमी होतात. दुसरी म्हणजे घरात देव देवतांच्या ऊर्जा स्थिर होतं. देवपूजा म्हणजे देवांना घरात जागा देणं. जेव्हा घरात रोज पूजा होतो तेव्हा देवाच्या कृपा कवच तयार होतं. वाईट नजर यामुळे दूर होतो. रोगराई, वाईट स्वप्ने हे जे त्रास आहे तर ते सर्व दूर होतात. मंत्र म्हणजे ध्यानी ऊर्जा आणि ही ऊर्जा मन आणि शरीर दोन्ही शुद्ध करतो. ज्या घरात नियम नियमित पूजा केलं जातं तिथे घरात भयानक स्वप्न कमी होतात. मुलांना दररोज शांत झोप लागतो. पूर्वजांची म्हणजेच पितराच्या जी शांती आहे तर ती होतो. देवपूजाच म्हणजे आपल्या घरातल्या पूर्वजांनाही स्वास्तिक ऊर्जा देणं. जेव्हा पितर संतुष्ट होतात तेव्हा अडथळ आपोआप दूर होतात.
अडलेली कामं सुरू होतात, नोकरी व्यवसायात अड अडचणी कमी होतात, घरातली वास्तुदोष कमी होतात. देवपूजाच्या प्रकाश, मंत्र आणि सुहास वास्तुशक्तीला संतुलित करतो. वास्तुदोष परिपूर्ण विनायास न झालं तर त्याच्या दुष्परिणाम कमी होतात. त्यामुळे देवपूजा करत असताना असतो पण देवपूजा करत असताना आपण ज्या वेळेस पूर्ण सम समर्पण करणं देवपूजा करत करत असतो त्यावेळेस देव आपल्याला काही संकेत देत असतो आणि ते संकेत जर आपल्याला कळाला तर नक्कीच आपल्या आयुष्याचा कल्याण जो आहे तर ते होत असतो. आता इथे बघा, देवपूजा करत असतानाही हजार लोक हाच प्रश्न विचारतात की आपल्याला जांभळा का येतं? देवपूजा करताना जांभळा येण्याच्या प्रमुख तीन कारण असतात आणि त्याच्याबद्दल त्याच्याबरोबरच जांभळा काही येत नाही येतं कहाणी, डोळ्यामध्ये पाणी आणि असं अनेक वेगवेगळे संकेत जे आहेत तर ते आपल्याला भेटतात. आता हे संकेत चांगले असतात का वाईट असतात हे आपल्याला माहिती नसतं. आता याच्याबद्दलच आपण माहिती जी आहे तर ही जाणून घेणार आहोत. ही माहिती जर तुम्ही संपूर्ण ऐकलं तर नक्कीच तुम्हाला देव आपल्याला काय संकेत देत आहे आणि त्याच्याबरोबर आपला जीवन यामुळे कसं बदलणार आहे याची संपूर्ण माहिती जी आहे तर ती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन क असलं तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता आता सुरू सर्वात प्रथम आपण सर्वात प्रथम आपण बघूया की देवपूजा करताना जांभळा येण्याच्या प्रमुख तीन कारण कोणते यामध्ये. पहिला कारण जे आहे तर म्हणजे ऊर्जा शुद्धीकरण सुरू झाल्यास संकेत असतो. आपल्या शरीरात तीन शक्ती असतात, ते म्हणजे सकारात्मक, नकारात्मक आणि अस्थिर. पूजा केल्याने स्वास्तिक शक्ती वाढतो आणि आतील नकारात्मक ऊर्जा जांभळा दूर बाहेर येतं. हे अगदी तसं आहे जसं आता आग अंग लाव अंग लावण्यावर दूर बाहेर येतं. शरीरातला धूप धूर म्हणजे जांभळा असतो. दुसरी म्हणजे मेंदू मन रिलॅक्स झाल्यास संकेत असतो. पूजा म्हणजे शांतता. जेव्हा मेंदू रिलॅक्स होतो नाही होत नाही होत नाही स्थिर होत नाही ते होतो तेव्हा नैसर्गिक स्थिररित्या जांभळा काढतो. ह्याचा अर्थ तुमच्या मन देवात देवा ध्यानात जा जात आहे. तुमची मानसिक ऊर्जा शुद्धी होतो आणि देवाच्या अस्तित्वात ऊर्जा जाणवतं. हे संपूर्ण हे विश्व आहे तर ती एक ऊर्जा आहे. जेव्हा आपण मंत्र म्हणतो, दीप लावतो, तेव्हा देवा त्याच्या ऊर्जा तरंग आपल्या आसपास तयार होतात. जेव्हा शरीर ऊर्जा स्वीकारताना हलका झटका अनुभवती आणि ते प्रकार म्हणजे जब जा जबा म्हणून जांभळा येतं म्हणजे चांगला की वाईट हे अत्यंत महत्त्वाचे हे आहे. तर आता जांभळा येतं म्हणजे अत्यंत चांगली आहे, कारण हे संकेत देत की तुमची साधना सुरू झाली आहे, देवाकडून ऊर्जा प्राप्त होतो आहे, नकारात्मक शक्ती शरीरातून बाहेर जातं आहे. देवपूजा करताना डोळ्यात पाणी का येतं असेही अनेक लोकांना प्रश्न पडतात की डोळ्यामध्ये पाणी हे चांगलं असतं की वाईट असतं. तर ते हेही अनेक लोक अनुभवतात की डोळ्यात पाणी येण्याचे कारण फक्त भाविकांच्या असतं, त्यामागे एक आध्यात्मिक विज्ञान आहे. यामुळे पहिला जो काही संकेत आहे डोळ्यात पाणी येण्याच्या त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. मन शुद्ध झाल्यास हा संकेत असतो. आपण दिवसभर ताण, चिंता, दुःख, नकारात्मकता हे जगत असतो. पूजा करताना अचानक मन शांत होतो, तेव्हा मन शांत होतो तेव्हा उरलेली भाव अश्रू बनून बाहेर येतात. हे अश्रू नसतात, हे मनाच्या शुद्धीकरण असतो. देवाच्या ऊर्जा डोळ्यातून प्रकट होतो. मनावर मनावर शरीरातला शांत चक्र असतात. पूजा करताना आज्ञाचक्र सक्रिय होतं आणि यातून ऊर्जा प्रवाहित होतो. ही ऊर्जा डोळ्यावर परिणाम करतो आणि यामुळे पा पाण्याने थेंब येतात. हे म्हणजे देवीच्या उपस्थित तुम्ही अनुभव आहेत. तुमच्या प प्रार्थनेला देवाने प्र प्रतिसाद दिल्याचा संकेत असतो. ज्या दिवशी तुम्ही मनापासून प्रार्थना करत असतो त्या दिवशी तुम्हाला हे अश्रू येतात. या अश्रूचा अर्थ देव तुमच्या ऐकत असते. तुमच्या वेदना दूर करण्याच्या प्रक्रिया सुरू झाली आहे. तुमच्या जे काही दुःख जो आहे असेल तर ते देवाकडे स्फूर्त झालेली आहे. जमा बळ आणि डोळ्यात पाणी येणं हे दोन्ही एकत्र झाले तर हे अत्यंत शक्तिशाली संकेत आहे. हे दर्शवत की पूजा स्वीकारली गेलेली आहे. देव तुम्हाला प्रतिसाद देत आहेत. मंत्राच्या तर तरंगाशी तुमच्या ऊर्जा जुळायला लागली आहे. घरातली नकारात्मक शक्ती कमी होत आहे. जांभळा म्हणजे नकारात्मकता बाहेर जाणे, अश्रू म्हणजे मन ऊर्जेच्या शुद्धीकरण. दोन्ही मिळून घरातल्या वातावरण अत्यंत पवित्र होतं. आध्यात्मिक प्रगती सुरू झाली आहे हे संकेत असतात. तुम्ही आध्यात्मिक मार्गामध्ये पुढे जात तुमच्या साधना खोले आहे खुले आहे. पूर्वजनाच्या कृपा सक्रिय होत आहे. जेव्हा पूजा करताना अचानक जांभळा आणि अश्रू येतात तेव्हा असे मानलं जातं की पूर्व पूर्वज तुमच्या मागे उभा आहेत आणि ते समाधानी झाले आहेत. घरात जा शुभ काळ सुरू होण्याचा संकेत म्हणजे अनेक वेळ त्यांची घरी पैशाच्या अडथळा, व्यवसायात नुकसान, भांडण, मानसिक तणाव असे समस्या सुरू असतात. त्यांच्या घरी लक्षण आपल्याला दिसतात. दहा ते पंधरा दिवसात परिस्थिती सुधारू लागेल. हे संकेत दिसल्यावर घरातली काय परिणाम होतात तर देवपूजा करताना जांभळा येणं आणि अश्रू येणं घराच्या ऊर्जेसाठी अत्यंत सकारात्मक असतं. याच्या पुढच्या परिणाम आपल्याला दिसतात. यामध्ये घरात समृद्धी येतं, लक्ष्मी घरात स्थिर होते, अड अडलेली पैसे मिळतात, घराच्या आर्थिक स्थिती सुधार, नकारात्मक शक्ती पळून जातात. या घराच्या वाईट नजर मास मास्तर नकारात्मक लोकांचा प्रभावी असतो हे दूर दूर लागतात. घरातली आरोग्य सुधारतो. तिथे रोज आजार लाग लागत लागत होतं तिथे अचानक आरोग्य आरोग्य सुधारतो. देवपूजा करताना आरोग्य प्राणी निर् निर्माण करत असतात. कौटुंबिक प्रेम वाढतो. पती पत्नी, मुलं, बाल पालक याच्यातील मतभेद कमी होतात. घरात हसू हसू दिसून येतात. मानसिक तणाव कमी होतो. मन शांती होतो. अडलेली कामं सुरू होतात. त्याच्याबरोबर सर्व कामामध्ये यश मिळतो. पूजा करतानाही संकेत आले तर आपल्याला काय करायचं असतं? जर तुम्हाला जळ जळी जाळी आले, डोळ्यात पाणी आले, अंगावर रोम रोमांच आले, शांतता जाणवले, शरीर हलका वाटलं तर हे केवळ एकच सांगत दे संगते देव तुमच्यावर प्रसन्न होते. आणि पुढच्या या तीन गोष्टी आवर्जून करा. थोडक्यात थोड्या वेळ डोळे डोळे मिटून देवाचा अनुभव घ्या. काही संकेत मन शांत करा आणि देवाच्या ऊर्जा लाट अनुभवाच्या घ्या. मनांना जो काही इच्छा आहे ते व्यक्त करा, कारण त्या क्षणी तुमच्या शुद्ध थेट देवापर्यंत पोहोचते. ते क्षण अत्यंत प्रभावी असते. देवांनी देवांचे आभार मान मान.
म्हणा, देवा माझी पूजा स्वीकाराबद्दल धन्यवाद. हे वाक्य पर परिस्थिती बदलून टाकतं. असे अनुभव जाम ज्यामुळे घरात नक चमत्कार घडतात. अनेक लोकांच्या पूजा करताना जांभळा येतं, अश्रू येतात, अंगावर काटा येतात आणि मग काही दिसतात, चमत्कारी घडतात. सर्व अडचणी जे आहेत तर ते दूर होतात. देवपूजा ही कधीच रिकामी जात नाही. जांभळा येणं, डोळ्यात पाणी येणं हे देवीच्या उपस्थिती आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विसरू सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचे एक असेच नवनवीन व्हिडिओमध्ये तु तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.